अवधूत डेव्हलपर्स घेऊन आले आहे निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत, सर्व सुख सुविधा, टाउन प्लॅनिंग व NA मंजुरीसह. आजच आपला प्लॉट बुक करा. थोडेच प्लॉट शिल्लक. ठिकाण अवधूत पार्क, नगर मनमाड रोड, सूर्या लॉन्स समोर, बाबुळगाव, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुका गृहरक्षक दलात कार्यरत असलेला गोकुळ भास्कर दारुंटे, वय 32, या होमगार्ड जवानानं आपल्या राहत्या घरी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. अधिक माहिती अशी की गोकुळ हा येवला शहर व तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत असलेला होमगार्ड दलामध्ये कार्यरत होता. त्याने अज्ञात कारणावरून आपल्या राहत्या घरी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. गोकुळच्या या जीवनयात्रा संपवण्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस या घटनेचा आता तपास करत आहे. दरम्यान गोकुळचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी दाखल करण्यात आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर, दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला.